काय सांगावं असं केलं, हे झालं मला.
काय केलं बाबूनी पण? हे वाटून उडू लाग.
सगळं उडालंय, सांगते का तुम्हाला, तो वाचला तर डोळ्यात जायचं वाचला.
मग तू वरचा बटन बंद करायचा ना.
मी पाणी येणार इथे, तिकडे खेळ होता.
हा.
आणि आला तरी डायरेक्ट बटन चालू केलं. मी हे उघडे ठेवून पाणी टाकायचं तुम्हाला ते थोडंसं आतमध्ये.
नाही ना, काल बाबूंनी ना ते मिक्सर चालू केलं. मी तर जिममधनं आलो, बघूनच हैराण झालो. एवढं घाण काय झाली घरामध्ये. बघतो तर काय आलं तिकडे ना, एसके फक्त पाणी आणायला गेली बिचारा, वाटणमध्ये कमी पडला तर ना त्यांनी डायरेक्ट मिक्सर येऊन फिरवला आणि डायरेक्ट अख्खा उडलं. नशीब देवाच्या कृपेने डोळ्यात नाही गेलं, डोक्यावर पडलेला.
पूर्ण डोक्या बिक्या मसाला पडलेला.
सर्व आता बनवलं म्हणजे सर्व आता भारी झाला.
हॅलो गाइस,
ते
द्या होते.
नशीब माझा उपास होता, म्हणजे पिल्लांना मला चहा प्यायची होतं म्हणून आता उपास सोडला असता तुम्ही आज. एवढा मोठी, सर्वात मोठी चतुर्थी अंगारकी.
हा ना, पण मी तुम्हाला थोडी बोलली.
गाईस गुड मॉर्निंग, कसं आहे तुम्ही सर्वांनी? जय शिवराय, जय महाराष्ट्र. गाईस आज आहे ती म्हणजे चतुर्थी आहे, छोटी नाही मोठी चतुर्थी, एकदम मोठी. म्हणजे आहे चतुर्थीचं कारण कसं असं माहिती का, ज्यांचे उपास अंगारकी चतुर्थी आहे, ह्या उपास ज्यांचे पण उपास तुटलेले असतात ना चतुर्थीच्या अगोदर, म्हणजे जे पाळतात, तर इकडनं परत स्टार्ट करू शकतो आपण उपास.
अंगारकी.
आणि आज आम्ही चाललोय ते म्हणजे कुठे, आमच्या गणपती बाप्पाकडे टिटवाळ्याला. आज एवढी गर्दी असेल ना, ग्राउंडपासून गर्दी असते.
आणि आपल्याला टेन्शन, आपण लास्ट टाइम पण गर्दी होती, आपण मागून गेलो.
<laughs> आम्ही गावच्या लाईनीतनं जातो, कारण का माझी ओळख झाली आणि दरवर्षी जातो ना, म्हणजे दर चतुर्थीला जातो ना, एक पण नाही मिस होत. ह्या वर्षामध्ये एकच मिस झाली, ती कुठे गेली माहिती? ती पण आम्ही कव्हर केली. कुठे? दगडूशेठ बाप्पाला.
बाबूच्या काहीतरी होता तेव्हा.
नाही, दगडूशेठला गेलतो ना गणपती बाप्पाला, तेव्हा सकाळी गेलतो ना.
अच्छा, नाही, बाबूच्या बड्डेच्या वेळेस होती
चलो let's go. काय बोलते, जेवण बिवण केलं आता मस्तपैकी.
आवरायचे मला जरासं.
आज काय जेवण आहे?
डाळ भात भेंडी भाजी चपाती आणि श्रीखंड.
डाळ भात, भेंडीची भाजी, चपाती, श्रीखंड. आणि
श्रीखंड रात्री तुम्ही उपास सोडतो ना.
बाबू गेला बाजूच्या घरात खेळतो, आता बाबूला घेऊ आणि मग बघू. चला मग तिकडनं आपण जाऊया मंदिरामध्ये.
आज मी घातलंय कोलॅबचा ड्रेस. अजून ना चार ड्रेस आहेत.
भारी वाटते असे कपडे, मस्त वाटतात तुला.
साडीपेक्षा जरा बरं वाटतंय आज.
आणि ना मी ना त्या दिवशी ना पकड दाखवतो माझं, त्या दिवशी मी असं गॉगल मजाक मजाक ओपनिंग चालू असं कधी पडलं ना बरोबर.
साडी माझ्या हँडल नाही होत.
एवढे गॉगल मागवतो ना मी, पण कुठे जातं समजतच नाही. 2 वाजता माझ्या तिकीट नाही, वॉच अँड गॉगल. आता मी परत एक मागवलं आहे. खरं सांगतो, मी आता साईडवरनं मागवलेला, मला वाटलं नकली पेज असेल तर मी तिकडे ना भरपूर डिस्काउंट दाखवला, मी मागून टाकला आणि कॅश ऑन डिलिव्हरी ठेवलेली. तर इकडे घरी आला तर मित्र आपला माहिती, तर त्याला बोला ओरिजिनल साईडवरनं असेल तरच दे. तर बोला हा ना ओरिजिनल आहे.
तोच का काल आला त्याचं पार्सल?
हां, तर तो माझ्यासाठी थांबला. मग त्यांनी ना बोला खोल तो बॉक्स, चेक कर, तुला पाहिजे तर घे, नाही तर परत पॅक करून दे. तर बघितला आणि बघा काय निघला यार, भारी, लय आवडला.
चांगलं वाटतंय. तुम्हाला चौकोनी गॉगल सूट होतात.
हा ना, कुठे ते?
चौकोनीच आहे ना मग तो.
हां, म्हणून तर मागवला.
तुम्ही माहिती काय एक मिस्टेक केली कालचा गजरा ना, आज मला पाहिजे होता या ड्रेसवर.
आता पण बनवून देऊ शकतो तुला गजरा.
पकडा, काळे सगळे.
काला हो तो क्या हुआ, गोरा वाला हो. काला आहे ना, आता गोरा होता बघ. टन टन ए मेरी जान. चलो बच्चू.
मी तसा टिक्का लावून गेली.
त्याची खासियत काय माहिती का, जरा कमी लावायची आणि पक्का तोंड घासायचं, मग भारी दिसतं. आता जास्त लावली तू नेसके. आता कर नीट. आता लावते पूर्ण डोक्याला, मानीला, हाताला. पिशवी काय वाजवते?
तुम्ही ना, मी नाही.
माझं पायाची पकडी आहे काहीच मंदिरात. आणि हा बघा,
बाय बाय.
लकडी की काठी काठी पे.
असे पाडेल ना कपडे खराब, इकडेच राहायला लागेल.
कपडे नको आता इथे.
मी तर नेहमी तर तुला दोघांना इथे सोडून जाईल मग.
म्याव कशी करते बाबू?
आई आली बाबूल भेटायला.
म्याव कशी करते म्याव?
बाय करायला
नको उपवाशी मला.
ए हनी सिंग,
द्या होते. तम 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 तम
नशीब माझा उपास होता, मी पिल्यानं मला चहा प्यायची होतं म्हणून. आता उपास सोडला असता तुम्ही आज. एवढा मोठी, सर्वात मोठी चतुर्थी
तम तम.
हा ना.
अंगारकी.
पण मी तुम्हाला थोडी बोलली प्या, मला माहितीये माझ्या नवऱ्याची मोठी चतुर्थी आहे.
हा म्हणजे बाप्पाची चतुर्थी. चलो पब्लिक जाएंगे मंदिर में आज.
गाईज, आम्ही चाललोय राईच्या जंगलातून आणि असं वाटतंय का खड्ड्यांमधून आम्ही चाललेलो आहे, म्हणजे खड्ड्यांमधूनच आम्ही चाललोय.
मला म्हणजे ना तिकडनं 4 सिग्नल लागतात, मला वैताग येतो म्हणून मी ना इथनं मागून घेतली गाडी वडोली गावाच्या इकडनं. आणि इथे खड्डे, मला गाडी चालवायला मजा येते इकडनं, कारण की आपल्याकडे थार आहे, टेन्शन नाही.
ते सोडा, आम्ही बघा कसं चालतोय.
पैसे कसे वसूल करते बाबू? आपली गाडी बाबाची कशी करते?
असं वाटतंय आम्ही उंटावर बसलो आणि चाललोय उंटा सफारी.
गाडीची गाडी कशी करते?
बाबू, डॅडाची गाडी कशी करते? Boom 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 boom. आणि सोनूची गाडी कुठे आहे? हा, ही गाडी आहे आमची.
बिल्डिंगला गेल्या जागा अख्ख्या.
शी बाबू, कसं चिखल आहे.
हो, फास्ट चालू गाडी.
शी शी.
गंदू
बस बस, लागतं.
काय हुशार झाला. कसं रे बाबू, तुला जमतं ऍक्टिंग करायला हे?
बाबा, क्रॅन बॉल. किंग किंग किंग. ची ग, चिखल बघ कचा गा ची. बाबू किती हलतोय रे बाबू. कसे पप्पा बोलेल कुठे आणले मला.
यार बाबूला पाण्याची सवय ना, मजा वाटत. बाबू मजा वाटेल तुला. हा हा बोल, येस बोल. डाडा डाडा भाऊ कर, डाडा बोल, डाडा बोल,
झिजिक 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 झिजिक. ए बाबू, तुला माहिती का तुला काय बघायला भेटणार आहे? ट्रेन.
डाडा बोल.
मग तुम्ही इकडून आणली ट्रेन बघायला भेटेल आम्हाला?
हा तिकडनं चाललं ना मग.
अच्छा ठीक आहे बाबू, आपल्याला ट्रेन बघायला भेटेल. शरू
बाबा आत्तूच्याकडे जायचं तुला? आत्तूकडे बाबू लवकर लवकर जर झालं ना तर आत्तूकडे जाऊया मस्त.
येताना जाऊ. हा.
तर गाई आता आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ आणि आज खूप गर्दी आहे.
म्हणजे गाडी लावला ना भरपूर, म्हणजे जागाच ना कोणा समजणार नाही. आपण रोज येतो म्हणून मागून फिरून आलो, पण इथे गाडी लावली एकदम जवळ. इकडनं इतकं मंदिर चालत जायचं आता इकडनं. आणि इथे मग मंदिर एवढी गर्दी असते ना, पूर्ण मागचं भरलेलं असतो आजच्या दिवशी.
हा खूप.
आपल्याकडे टेन्शन आमच्या बाबूला. हा बाबू चल, एसके गेली पुढे. आता गर्दी बघा, हे सर्व तर बनवलं म्हणजे सर्व आता भारी झाला, भारी गेला ना आता. काही बाबूला ट्रेन घेतली. बाबू ट्रेन कशी करते? जी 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 करते. तर मंदिर इकडे आज इकडे म्हणजे गाड्या पार्किंग नाहीये, तेवढं ओपन वाटतं ना पहिल्यांदा. आणि सर्व गाड्या म्हणजे भरपूर गर्दी ना, तर बाहेर आहे बघा. पहिला मी इथंच एकदा एकदा आलतो ना मी, म्हणजे पहिले तर छोटा होतो तिकड. ए थांब बाबू पडेल. तिकडनं नाही का, तिकडनं तिकडनं लाईन लावलेली, इकडनं असं पूर्ण चालत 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 इथपर्यंत आलो, इकडनं आतमध्ये आणि मग गेलेलो. आता एवढी गर्दी नाही झाली पहिल्यासारखी, सकाळी होती. ए बाबू काय आला बाबू? कबू बघ, कबू कबू कुठे आहे? ते बघ कबू.
ए रडू नको सरू.
बना दे व्हायरल, कर दे उसको व्हायरल.
बाय बाय कर, बाय बाय तर कर.
चलो मग घेतली बाबूने शेवटी एक गाडी आजचा कलेक्शन मध्ये.
बाबू कशी करते ट्रेन?
पहिल्यांदा घेतली ट्रेन ना बाबू. तुला कसं माझी पण जिजी करतोय रे?
जुजुक जुजुक. ए बघा बघा अशी जुजुक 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 जुजुक.
पहिले बाबा बाबा पहिल्यांदाच घेतली आहे.
सगळं आम्हाला माहिती असतं, आम्ही ट्रेन ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर केला पोराला डायरेक्ट.
मस्त दर्शन झालं, एवढं छान दर्शन झालं ना आज एकदम पटकन, एवढ्या गर्दीमध्ये पण.
लय फास्ट दर्शन झालं, पण मस्त दर्शन झालं ना.
आणि
किती वेळ थांबून ठेवलं ना आपल्याला बाबा, ढकललंच ना पुढे.
आज असं वाटलं की उलट इतर वेळ ढकला ढकली होते, पण आज मस्त दर्शन झालं आमचं. चलो जाएंगे भी घर पे.
चलो किधर घरी?
कुठे जायचंय? ताईकडे जायचंय का?
नाही घरी जायचंय.
लेट झालं ते गेलो असतो लवकर.
झोपू हा लेट झाला होता आम्ही जरा, कारण का बाबूच्या खेळणी आणि ना गाडी नेहमी 2 वाजता जातो, पण या टायमाला गाडी बिडी लांब होती ना, त्याच्यामुळे आम्ही जास्त लेट झालो.
नेहमी आपण 2 वाजता वगैरे जातो
आणि खूप मस्त असं इथे बंदोबस्त होता बघा ना. इथपर्यंत आपण नेहमी नेहमी गाडी जायची आपली इथपर्यंत, पण ह्या टायमाला आपली गाडी इथपर्यंत गेली पण नाही.
आणि टिटवाळ्याला येण्याचं एक खासियत आहे की बाबू गाडी घेतल्याशिवाय.
आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट घरी. आता घरी आलो गाईस. गणपती बाप्पाची पूजा केली, मस्त हार घातले, एसके बाबूला झोपवलं म्हणून. बाबूची ट्रेन चालू केली आहे, बनवली कशी तरी, बंद बंद होती. हा थांब, फास्ट आहे बाबू.
ए सरू
बाबू
तर गाईज, मंदिरात ना आलो आणि हे जिमला गेले डायरेक्टली. आणि स्वरूची ना लय मस्ती चालली आहे आज. बघा कुठे बस, मला बोलतो तिकडे जाऊन बस. ठीक आहे, तर मी इकडे बसते. Bye bye. तर स्वरूची ना खूप मस्ती चालू आहे. आणि आता सकाळी बनवलेली भेंडीची भाजी, आता बनवली परत मटकीची भाजी करण्यानं उपवास सोडायला दुसरं काहीतरी बनवलं आहे. श्रीखंड, चपाती, डाळ भात आणि मोदक. सो आल्यावरती लगेच जेवण वाढतोय. बघा कसा उभा राहिला. काय गरज आहे का तुला एवढी मस्ती करायची बाबू? बघा कसा मस्ती चालली आहे. नो बाबू नो. ए सोनू कसं झोपतो दाखव. झोप झोप, झोपून दाखव ना बाबू. आता डॅडू येतील, तुझं नावच सांगणार डॅडूला. बघ कशी पसारा बघितलं का काही पूर्ण ना इकडे गाड्या गाड्या पाडून ठेवल्या. आणि आता काय खेळतोय बघा, उड्या मारायचं काम करतोय. असं करतो तू, मम्मीला त्रास देतो बाबू. तर मी ड्रेस घेतला आणि आज मला ना शूट करायचा होता, कोलॅब शूट होता, पण टाईम नाही भेटला. तर बोलली जाऊन दे, चला उद्या करते. आज तर मेन जेवणाचं होतं यांचा उपवासामुळे. मोठी चतुर्थी होती आज, दिवस एकदम छान गेला. तर बाबूला आता कंट्रोलमध्ये आल्यावरतीच एक फटका देऊ तुला. त्याला एवढं ओरडते तरी हसतोय बघा ना कसं झालं स्वरूप. मस्ती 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 मस्ती. बघा आजची पिढी कशी झाली, एवढं ओरडतो तरी हसतोय. गापचो बास, मांडी घाल, मांडी घाल, मांडी घालून बस नीट. तोंडावर बोट. अशी कशी मांडी तुझी? तोंडावर बोट. मी चालली जा. तर आता बनवलेली मटकीची भाजी, वास सुटला, जळालेले नको नाही. तर सुकी मटकीची भाजी बनवली एकदम. आणि दुसरं आता इकडे डाळ गरम करून घेते. ते बनवलेली भेंडी सकाळी. ते मला बोलले आत्ताच फोन केलेला, बोलले वाढून ठेव, कारण की खूप भूक लागली बिचाऱ्यांना आज उपवासामुळे. कुठे ट्रेन बाबू तुझी? I I I.
सरू वरती चढला तर मी फटका देईल तुला. मम्मा किचन मध्ये असते, तू वरती चढतो का सोफ्यावर? पडला तर लागेल ना डोक्याला. तू छोटा आहे आता. दीदी बूम गेली अभ्यास करायला. तुला करायचा अभ्यास? नाही नाही करायचा. वरती चढला तर फटका देईल सर. खूप त्रास देतो. लगेच घाबरती ना, मग हसती कशाला? मस्ती करशील?
कोणाचं घर आहे?
काय सांगावं, असं केलं हे झालं ना मला.
काय केलं बाबूनी पण? हे हे वाटून उडू लाग.
सगळं उडालं सांगते का तुम्हाला, तो वाचला तर डोळ्यात जायचं वाचला.
मग तू वरचा बटन बंद करायचा ना.
मी पाणी येणार आहे तिकडे खेळ होता.
हा.
आणि आला तरी डायरेक्ट बटन चालू केलं. मी हे उघडून पाणी टाकायचं तुम्हाला ते थोडंसं आतमध्ये पण यांनी बटन चालू केलं, सगळं उडवलं. आणि
आणि मग नाही ना, काल बाबूंनी ना ते मिक्सर चालू केलं. मी तर जिममधनं आलो, बघूनच हैराण झालो, एवढं घाण काय झाली घरामध्ये. बघतो तर काय आला तिकडे ना, एसके फक्त पाणी आणायला गेली बिचारा, वाटणमध्ये कमी पडला तर ना त्यांनी डायरेक्ट मिक्सर येऊन फिरवला आणि डायरेक्ट अख्खा उडलं. नशीब देवाच्या कृपेने डोळ्यात नाही गेलं, डोक्यावर पडलेला.
पूर्ण डोक्या बिक्या मसाला पडलेला. 2 मिनिटं तिथे गेली तर लगेच त्यांनी बटन चालू केलं आणि मध्ये पाणी टाकायला.
तरी लय डेंजर असतात छोटे पोरं. तरी तो घरात नव्हता, त्या बाजूल्यांच्या घरात होता. आता पण तिकडे जाऊन बसला बघा, खेळत बसलाय.
आता फाटली गेली ना.
गाईज, माझ्या बायकोने मस्त की दोन भाज्या केल्या, भेंडी, परत केलं डाळ भात आणि इथं आहे ती म्हणजे माझी फेवरेट भाजी मग चपाती, परत चिकन, पापड आणि मोदक. माय सरप्राईज माझे बच्चू बाबू, तू लय डेंजर काम करतो. मम्माला खूप तू हेल्प करायचं ना, तर तू एवढं मस्ती करून एवढी घाण करतो, मम्मा कशी करेल रे बच्चू? हा.
माझ्या छातीतून धडधड होते बेकार. त्याचं डोकं पण असतं ना, अख्खा हिरवा झालेला फक्त इथे केसांमुळे अडकलं म्हणून.
नशीब डोळ्यात नाही गेलं देवाच्या कृपेने. बाबू, असं नाही करायचं बाबू. हो ना, आता मी घेतलं ना का मसाल्याचा वास येतोय अंगाला. जाऊ शॅम्पू आंघोळ करून डोकं बिका शॅम्पू लावून येता गरम पाण्यात. बाबू, कसे उडलं बाबू ते? काय झालं बाबू? तू मिक्सर चालू केलता? कसे केलता? भू का केलं पण तुला? असं नाही करायचं ना. सांगतो मला तुम्ही भू केलं पप्पा. कसं केलं बाबू? हा, करू नको, नाही करायचं.
खालचे तरी बटन चालू करा नाही.
नो नो, नाही करणार ना परत. सॉरी बोल, कान पकड, कान पकड, सॉरी कर. तिला मारायला बघा, काठी घेऊन मागे लागला. चक्कर चक्कर चक्कर. उधर गोल मत घूमो, गोल चक्कर आएगा ऐसा. उधर जाओ, उधर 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 जाओ, उधर इधर स्ट्रेट, उधर भागो, उधर उधर ले, इधर भागो, इधर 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 इधर. <laughs>
किती रात्र झाली आता ना, 11 11:30 वाजले. याची मस्ती बघा बाबूची. खालून जा, खालून जा. दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ कुठून गेली. वर करा ना पाय थोडं तुम्ही. हा, खालून जा babu, खालून जा. त्याला तिकडे सोडा ना त्या साईडला तिच्या मागे. दीदी तू खालून जा, दीदी नीचे जाव. तेच तेच करे ना का.